सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताई धनलक्ष्मी कुंचनची सेवा करतायत. तसंच माता लक्ष्मींची कृपा होण्यासाठी तुपाचा दिवा घरामध्ये लावून माता लक्ष्मींना अलंकरित करून धनलक्ष्मी कुंचन किंवा वैभवलक्ष्मी व्रत करतायत किंवा सेवा करतायत. तर तुपाच्या दिव्याने काय होतं, आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरामधलं वातावरण हे पॉझिटिव्ह सकारात्मक राहतं. तसंच तुपाच्या दिव्याच्या प्रकाशात जर मुलांनी अभ्यास केला तर त्यांचं मन एकाग्रत होतं आणि त्यांनासुद्धा खूप छान वाटतं. किंवा तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सतत बेड रेस्ट असतो किंवा सतत त्याच्या आपल्या घरामध्ये आजारपण असतं, तर अशा वेळेस तुपाचा दिवा खूप चांगलं त्या व्यक्तीला त्या दुखण्याशी, त्या आजाराशी लढण्याची ताकद आणि शक्ती देतो. आणि तुपाचा दिवा लावल्याने सगळे देवी देवता प्रसन्न होऊन आपली सेवा स्वीकारतात. कारण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रत्येक वास्तुशास्त्रामध्ये लावायला सांगितलं, जसं की आपले पैशाशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतात किंवा आर्थिक प्रॉब्लेम असतात, तर अशा वेळी आपल्याला तुपाचा दिवा लावून सेवा करायची. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान व्यंकटेश्वर बालाजी, तर तुपाच्या दिव्या लावून सेवा केल्याने काय होतं, आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होऊन सकारात्मकता येते आणि आपल्याला सुद्धा देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. तर तुपाच्या दिव्याबद्दल बऱ्याचशाच ताईंना माहिती होती बऱ्याच. आता हा व्हिडिओ खास तुपाचा दिव्याचा आहे बरं का. जेव्हा जेव्हा ऑर्डर करायचं तेव्हा तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघून ऑर्डर करा. तर आता बघा, आपण छोट्या दिव्यापासून सुरुवात करूया. तर हा जो छोटा दिवा तुम्ही बघताय, जो हा छोटा दिवा आहे त्याच्यामध्ये 30 वाती आहेत, बरोबर 30 वाती आहे त्याच्यामध्ये. हा अर्धा तासच चालतो आणि प्युअर शुद्ध महालक्ष्मी तुपाच्या वाती आहेत ह्या. कोल्हापूर महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या ह्या वाती आहेत, त्याच्यामध्ये 30 वाती आहेत. तर तुम्ही अर्धा तास चालणार म्हणजे प्रत्येकाच्या बजेटनुसार तुम्ही हे तुपाचे दिवे आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तर हा ह्याच्यामध्ये 30 वाती आहेत, हा फक्त अर्धा तासच चालतो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी हा घ्या, अदरवाईज ज्यांना मोठा हवा आहे 1 तास 10 मिनिटं चालणारा, तर हा 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो बरं का. ज्या ताईंनी बघा आता आपल्याकडं मेघांजली ताईंनी सुद्धा ऑर्डर केला, त्यांच्या लाईव्हमध्ये सुद्धा बऱ्याचदा तुम्ही हा तुपाचा दिवा बघितला असेल. तर हा 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. तर हा तुपाचा दिवा खूप छान आहे आणि खराब दिवा होत नाही. प्रत्येक वेळी कसं तूप टाका, त्याच्यात तो चिकट होणार, ते तूप आळणार, पुन्हा त्या तुपाला काढा घासा, त्याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही हा तुपाचा दिवा ठेवू शकता. काकू तूप दिवे ठेवण्यासाठी त्यातले समय द्या बरं 2-3 मला दाखवा त्यांना. तर बघा हा तूप दिवा जो आहे तो खूप सुंदर क्वालिटीचा आहे आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा हा तुपाचा दिवा आहे बरं का. मार्केटमध्ये तुम्हाला जरी सांगितलं तुपाचाच दिवा आहे, शुद्ध आहे, कसं असतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये मॅन किंवा वॅक्स हा ॲडच असतो, त्याशिवाय तुपाचा दिवा नसतोच. पण आपल्याकडल्या दिव्याचा वास सुद्धा बऱ्याच ताईंनी घेतलाय. कुरिअर ओपन केल्या केल्या ह्याचा वास येतो. ह्याच्यामध्ये गाईचं शुद्ध तूप आहे. त्याचबरोबर बघा, हा 50 वातीचा डब्बा आहे. हा जो डबा तुम्ही बघताय ह्याच्यामध्ये बरोबर 50 वाती आहे त्या डब्यामध्ये. तर तुम्हाला मी दाखवते की बऱ्याच ताईंच्या ऑर्डरची आम्ही पॅकिंग करून ठेवले. जवळपास नाही का आपल्याकडे तुपाचे जे मोठे डबे आहेत 50, जवळपास 700-800 डब्बा क्वांटिटीमध्ये आम्ही घेतो. कधी कधी 1000वर जातो, कारण आपल्याकडं भरपूर स्टॉक असतो तुपाच्या दिव्याचा. तर हा 50 वातींचा 1 तास बरोबर चालणारा तुपाचा दिवा आहे. तर तुपाच्या दिव्याबद्दल बऱ्याचशाच ताईंना माहिती नव्हती किंवा तुपाचा दिवा असावा म्हणजे ह्या तुपाच्या दिव्याचं महत्त्व तुम्हाला पहिल्यांदा मी माझ्या चॅनलवरती सांगितलं आणि तो तुम्ही फॉलो करत बऱ्याच ताईंनी आपल्याकडे तुपाचे दिवे ऑर्डर केले. एक विश्वास आणि त्यांना खरंच तो आवडतो. तर बघा, तुम्ही वर्किंग वुमन आहात, तुम्ही जॉबला जाता, तुम्हाला वेळ भेटत, तर अशा वेळी काय करायचं? आता मला सुद्धा या तुपाच्या दिव्याची एवढी सवय लागली की मी तेलाचा दिवा खूप कमी लावते आणि तुपाचे दिवे माझ्या पूजेमध्ये कंटिन्यू चालतात. तर बघा, ह्यातली एखादी तुम्हाला तुपाची वात घ्यायची आहे, डायरेक्ट तुम्हाला ह्याच्यामध्ये अशी लावून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता, डायरेक्ट अशी तुपाची वात तुम्हाला ह्याच्यामध्ये लावायची आहे. म्हणजे काही करायचं नाही, हा खराब सुद्धा होत नाही. रोजच्या रोज बघा ही तुपाची वात तुम्ही ह्या दिव्यामध्ये लावू शकता. तर हे पितळेचं निरांजन आहे, तुम्ही जोडी घ्या किंवा सिंगल घ्या, तुम्हाला जसं शक्य असेल तसं घ्या. बरोबर 1 तास 10 मिनिटं हा तुपाचा दिवा चालतो बरं का. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत या. त्याचबरोबर बघा, जो छोटा आहे तुम्ही तो छोटा सुद्धा ह्याच्यामध्ये ठेवू शकता, जो अर्धा तास चालणार आहे. हे बघा, आणि हे देवाला लावून तुम्ही देवपूजा खूप छान अशी करू शकता. आता बऱ्याचशाच ताईंना बघा, आता हे मोठे जो तुपाचे दिवे आहेत, हा जो मोठा डबा आहे ह्याच्यामध्ये 50 बरोबर वाती तुपाच्या मोजून आहेत, बरोबर 50 वातींचा डब्बा आहे. तर हा जो 50 वातींचा डब्बा आहे तो तुम्ही 1 तास 10 मिनिटं चालणार आहे, तुम्ही हा घेऊ शकता किंवा हा सुद्धा घेऊ शकता. ह्याच्यामध्ये बघा भरपूर क्वांटिटीमध्ये शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि प्युअर आहेत बरं का, कोणतीही मिलावट नाही, कारण तुम्ही विश्वासाने घेऊ शकता. त्याचबरोबर ही तुपाची पंती आहे. तर मग आता लक्ष्मीचं व्रत किंवा आपल्या घरी व्रत वैकल्य चालतं किंवा आपण गुरुचरित्र पारायण किंवा सारामृत पारायण अशा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जाण्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ 2-2.5 तास तुपाचा दिवा चालण्यासाठी तुम्ही हा घ्या. बरोबर हा 2.5 ते 3 तास चालतो बरं का. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, ही पंती आहे. तर आता बऱ्याच त्यांची कुरिअरमध्ये ही पंती फुटली जाते, पण हा तुपाचा दिवा चांगला राहतो. तर अशा वेळी काय करायचं, हे पंतीतलं जे तुम्ही दिवाला संपलं त्यावेळेस ही पंती त्याच्यामध्ये हा तुपाचा दिवा ठेवून द्यायचा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. कधी कधी ट्रान्सपोर्टेशनमध्ये जर ही पंती तुटली तर ह्याच्यामध्ये दिवा जसाच्या तसा असतो. तर तुम्ही काय करा, हा दिवा परत ही संपल्यानंतर ह्याच्यामध्ये हा दिवा तुम्ही ठेवू लावू शकता. तर ही जी पंती आहे तुम्ही ही पंती सुद्धा आपल्याकडं घेऊ शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची शुद्ध प्युअर गाईच्या तुपाची पंती आहे. वास्तुतज्ञ किंवा ज्योतिषी तुम्हाला सांगतात तुमच्या घरी लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी स्थिर होत नाही, तर अशा वेळी मातीच्या भांड्यामध्ये तुपाचा दिवा लावा असं तुम्हाला सांगितलं जातं. तर तुम्ही अशा वेळी ह्या मातीची पंती आपल्याकडे घेऊ शकता. 40 दिवसाची सेवा किंवा काही काही ताई सामान्य सेवा करतात. आता बघा, बऱ्याचशाच ताई त्यांच्या घरी कार्यक्रम, फंक्शन किंवा काहीतरी असतं तेव्हा तेव्हा ते तुपाचे दिवे लावून आपलं घर छान सजवत असतात, आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर करत असतात. तर हे जे तुम्ही बघताय तुपाचा डब्बा हा अर्धा तास चालतो, तर हे भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला आमच्याकडे मिळेल. आता बघा, परवाच एक ताई आहेत, बाहेरच्या देशातले आहेत, कुठले तो काकू?
UK.
युकेच्या ताई आहेत, तर त्यांना हे 50 डब्बे हवे आहेत. तर कसं असतं, बाहेरच्या देशामध्ये तुपाचे दिवे ट्रान्सपोर्टेशनला परमिशन नसते, कारण प्रॉब्लेम होतो. पण त्यांनी एक ट्रान्सपोर्टेशन असं अरेंज केलं की ते सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. तर त्या ताई म्हटल्या की आमच्या इथं स्वामींचं आणि दत्तगुरूंचं एक छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिरासाठी मी प्रत्येक महिन्याला 50 डबे हे तुपाचे दिवे देणार आहे. तर त्या ताईंची प्रत्येक महिन्याला 50 तुपाच्या डब्यांची ऑर्डर आहे. कारण त्यांनी आधी बघा एक आपल्याकडं मागवला होता मुंबईमधून, त्यांच्या एका भावाकडून आपल्याकडनं त्यांनी घेतला आणि त्यांनी हे दिवे वापरले आणि त्यांना खूप खूप आवडले. आणि त्या ताईंनी बघा म्हणजे आपल्याकडे ते कुरिअर मुंबईमध्ये मागवलं त्यांच्या भावाने आणि त्यांच्या भावाने त्यांना ते तुपाचे दिवे दाखवले, तेव्हा त्या ताईंना खूप आवडलं. तर त्या म्हणल्या की मी माझ्या इथल्या मंदिरासाठी मी माझ्याकडून 50 दिवे डब्बे देईन प्रत्येक महिन्याला. तर त्यांची खूप मोठी ऑर्डर आहे. कालच बघितलं युकेला स्वामीसुद्धा गेलेले आहेत, म्हणजे देशातही आणि देशाच्या बाहेर, म्हणजे साता समुद्रापार आपलं हे प्रोडक्शन आज पोहोचलेलं आहे. ह्याच्यासाठी मेहनत आहे किंवा कष्ट आहेत किंवा एक विश्वास, तुमचं माझं एक नातं जे तयार झालं विश्वासातनं, त्याला खूप वेळ गेला. कारण कसं असतं, एक विश्वासामुळेच हे सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. तुमची साथ, विश्वास आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा, माऊलींची आणि आशीर्वाद आहे. तर हे असे तुपाचे दिवे आहेत. तुम्हाला या तुपाच्या दिव्याची मी डिटेल्स सांगितलेली आहे. आपल्या वेबसाईटवरती हे तुपाचे दिवे लवकरच लॉन्च होत आहेत, तर तुम्ही घ्या. तसंच धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना तुम्ही न चुकता तुपाचा दिवा लावूनच धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी ऑर्डर करा. जसं मी सांगितलं मगाच्या व्हिडिओमध्ये, लिस्ट बनवा, तुम्हाला जे जे हवं त्याची एक लिस्ट बनवा. तर असा हे तुपाच्या दिव्याचा आज मी खास व्हिडिओ करण्याचं कारण, कारण प्रत्येक वेळी प्रश्न असतात की हा छोटा का एवढा महाग, मोठा का एवढा, म्हणजे छोटा स्वस्त मोठा महाग का. तर कसं असतं ताईंनो, हा फक्त अर्धा तास चालतो, 30 वाती आहेत. हा 50 वातीचा मोठा डबा आहे, बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो. तर असा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या ह्या वाती आहेत, खूप सुंदर आहेत. कारण तुम्ही बघा एकदम सोप्या पद्धतीने लावू शकता. दिवा घासा, धुवा, त्याच्यानंतर ती समय प्रज्वलित करा. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा सेवेला बसाल तेव्हा तेव्हा तुम्ही फक्त महालक्ष्मी तुपाचा दिवा वापरा. महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या ह्या वाती आहेत. ह्याच्यामध्ये नाव सुद्धा बघा माता लक्ष्मीचंच आहे, प्रसन्न करणारं. त्यामुळे तुम्ही हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे बिनधास्त ऑर्डर करा. खास व्हिडिओ प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा मी बनवलेला आहे, कारण बऱ्याचदा प्रश्न असतात. त्याचबरोबर तुम्हाला जर ह्या समया दोन हव्या असतील तर ह्या समयासुद्धा तुम्ही तुपाच्या दिव्यासाठी खास ठेवू शकता. चांदीचं निरांजन असेल तर उत्तमच, पण नसेल तर तुम्ही हा तुपाचा दिवा ठेवू शकता. आता महालक्ष्मी सेवेचं मी एक किट तयार करणार आहे.
त्याच्यामध्ये तुपाचा डब्बा असेल, त्याच्यामध्ये 2 पणत्या असतील, गुलाबाची अगरबत्ती असेल, मोगरा, केवडा आणि कस्तुरी आणि गुलाब हे अत्तर, म्हणजे महालक्ष्मी सेवा किट असं मी ते तयार करते काही वेळामध्येच. तर तुम्हाला ते किटसुद्धा ऑर्डर करता येईल. म्हणजे महालक्ष्मी सेवेसाठी जे जे साहित्य लागतं, कस्तुरी बॅग, त्याचं एक मी किट आज तयार करते. तर ते किट तुम्ही नक्की ऑर्डर करा, कारण सगळं महालक्ष्मी सेवेचं त्यात साहित्य असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय काय लागतं सेवेसाठी हे विचारायची गरज नाही. महालक्ष्मीची सेवा म्हटलं की ते किट येणार, त्याच्यामध्ये तुपाचा दिवा येणार, गुलाबाची अगरबत्ती येणार, अत्तर येणार, त्याचबरोबर कस्तुरीची बॅग येणार, कस्तुरी अत्तर येणार. तर महालक्ष्मी सेवा किट असं मी तयार करते रोजचं डेली, म्हणजे जे जे महालक्ष्मी सेवेसाठी साहित्य लागतं ते किट तयार करते. तर ते किट हवे असेल तर तसं मेसेज करा की ताई मला महालक्ष्मी सेवा किंवा लक्ष्मी माता सेवा किट हवा आहे. तर असे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत आपल्याकडले, तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा आपल्याकडे इथे सुद्धा असे दिवे आम्ही पॅकिंग करून ठेवलेत, म्हणजे ऑर्डर आली की पटकन आम्हाला देता येतं, त्यामुळे आम्ही पूर्ण पॅकिंग किंवा पूर्ण तयारीमध्ये दिवे ठेवलेले आहेत. तर बघा ही अशी ऑर्डर आपली पॅक केली जाते. त्या अशा ऑर्डर आपल्याकडे पॅक होतात सगळ्या. त्याच्यामध्ये बघा वाती सुद्धा आहेत आणि प्रत्येक ऑर्डर सोबत स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला फोटो सुद्धा दिला जातो. तर इथं बघा एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये हे दिवे निरांजन तुपाचे वाती. तसंच बघा हे शंखचक्र, बऱ्याचशाच ताईंना शंखचक्र हवं होतं, शंखचक्र आहे. सगळ्या देवी देवतांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मूर्त्या, शिवलिंग आहे, कुबेर दिवे आहेत, लोटी भांड बऱ्याच ताईंना डिझायनर मध्ये हवं होतं तर लोटी भांड आपल्याकडे उपलब्ध आहे. आता हा बाऊल बऱ्याच ताईंना स्टँडवाला बाऊल आवडतो, ज्याच्यामध्ये मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. त्याचप्रमाणे बघा धूपदाणी आहे, गजांत लक्ष्मी आहे, म्हणजे आपल्याकडलं जे सामान आहे ते भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना जे हवं त्यांनी ते ते ऑर्डर करा. तर हे शंखचक्र बऱ्याचशाच ताईंना चिन्ह हवी होती तर ते चिन्ह सुद्धा उपलब्ध आहेत. लवकरात लवकर फक्त ऑर्डर करा. तर हे असं आपलं काम चालतं. त्याचबरोबर बघा आपल्याकडे ह्या सगळ्या अशा अगरबत्त्या हे सगळे गुलाबजल, ह्या सगळ्या अगरबत्त्या वगैरे नॅचरल, कोणत्या अगरबत्तीमध्ये कोणतंही केमिकल नाहीये, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, उग्र नाही. सगळ्या अगरबत्त्या क्वालिटीच्या आणि ब्रँडेड आहेत, नैसर्गिक आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या अगरबत्त्या, ह्या धूपस्टिक आहेत, त्याच्याबरोबर हे चंदन, गुलाबजल, केवडा धूपस्टिक, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचं हे बघा अस्तक आहे, छोटंसं पुस्तक आहे 20 रुपयाला, तुम्ही ते घ्या. देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी ही चंदन पावडर आहे, ह्याच्यामध्ये बघा गोमूत्र आहे, गुलाबजल आहे, तसंच बघा पवित्र जल आहे, गंगाजल. त्याचप्रमाणे हे धूपस्टिक बघा राधिकाचे हिना भीमसेन आहे, धूपकप आहे, त्याचबरोबर स्वामींचा गंध, अष्टगंध, कवड्या, गोमती चक्र, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी घर बसल्या ऑर्डर करता येतात. तर हे असं आमच्याकडचं प्रोडक्शन आहे. खाली मी नंबर देते 8080932488 हा माझा स्वामी मूर्ती आर्टचा व्हॉट्सअप नंबर आहे. swamimurtiart.com ही आपली वेबसाईट आहे, त्याच्यावरती लवकरच हे प्रोडक्ट तुम्हाला अगदी इझिली ऑर्डर करता येतील. अगदी तुम्ही मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या ई कॉमर्सद्वारे तुम्ही ह्या जे प्रोडक्ट्स ऑर्डर करताय, अगदी तशीच आपली वेबसाईट आहे.
जसं तुम्ही माझ्या चॅनेलला प्रेम दिलं, सपोर्ट केला, तसंच तुम्ही वेबसाईटला सुद्धा छान सपोर्ट करा, शेअर करा लिंक, जेणेकरून प्रत्येकाला ऑर्डर करता येईल. आता मी सांगितलं, एखादी दोन जरी पंती तुमच्या कुरिअरमध्ये तुटली तर पंती तुटते, हा दिवा तुटत नाही. मग हा पंतीतला तुम्ही एक दिवा वापरला की तुम्ही हा दुसरा दिवा त्या पंतीमध्ये प्रज्वलित करू शकता, टेन्शन घ्यायचं काही काम नाही. आणि कधी कधी आमच्या स्टाफकडून एखादी गोष्ट तुमची राहिली तर ओपनिंगचा व्हिडिओ पाहिजे, कुरिअर मिळाले मिळाले ओपनिंगचा व्हिडिओ असेल तर तुम्हाला ती वस्तू आम्ही नेक्स्ट ऑर्डरमध्ये पाठवून देतो. पण काही काही ताईंचा व्हिडिओच नसतो, तर अशा वेळी तुमची कोणतीही जबाबदारी घेतली जात नाही. कारण असं एक कुरिअर नाही, दिवसाला 70, 60, 40, 30 असे कुरिअर निघतात, तर प्रत्येकाचं कुरिअरची जबाबदारी आम्ही घेतो. पण तुमची एक जबाबदारी आहे की तुम्ही प्रत्येक तुम्हाला जेव्हा जेव्हा आमच्या ऑर्डरचं कुरिअर मिळतं, पार्सल मिळतं, तेव्हा तेव्हा एखादा ओपनिंगचा व्हिडिओ प्रत्येकाने करायचा आहे, जेणेकरून तुमच्या ज्या वस्तू राहिलेल्या आहेत त्या नेक्स्ट ऑर्डरमध्ये आम्ही पाठवून देऊ. पण व्हिडिओ असेल तर प्रत्येक वेळी सांगते मी, तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. कारण कसं असतं, एकच कुरिअर नसताना प्रत्येकाला जर आम्ही भरपाई देत बसलो तर आम्हालाही थोडंसं अवघड होतं. काही काही म्हणजे खूप प्रामाणिक ताई आहेत बरं का, एका ताईला तरी एकाच ॲड्रेसवर दोनदा कुरिअर पोचलं त्यांचं, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की ताई दोनदा ऑर्डर मला मिळाली, मी रिटर्न करते. तर ताईंनी बघा खूप प्रामाणिकपणे रिटर्न केली. आणि काही काही म्हणजे 100% मधला 10% वर्ग असा आहे, म्हणजे आम्ही अनुभव घेतलाय की अभिषेकनी साहित्य पाठवलं नाही म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी अभिषेकला त्या पूजेमध्ये त्यांच्या साहित्य दिसलं, म्हणजे हा खोटेपणा झाला. म्हणजे अशा पण बऱ्याचशाच ताई करतात. त्यामुळं कसं असतं माहिती आहे का, सगळ्यांवरती विश्वास ठेवणं हे शक्य नसतं, कारण हे कलियुग आहे आणि तुम्ही स्वामींची सेवा करता तर काही लोक प्रामाणिक आहे आणि काही लोक असे करतात. त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. बरोबर, ह्याच्यामध्ये 50 वाती आहेत, ह्याच्यामध्ये 30 वाती आहेत आणि हा 2.5 ते 3 तास चालणारी तुपाची पंती, शुद्ध गाईच्या तुपाची पंती आहे. त्याचबरोबर बघा, शिपिंग सोडून 1000च्या वर जर तुम्ही ऑर्डर केली तर तुम्हाला आमच्याकडं असा एक छोटा डबा कॉम्प्लिमेंटरी म्हणून मिळते बरं का. हा मिळत नाही, ह्याच्यापेक्षा एक छोटा डबा असतो तुपाच्या वातीचा, तो तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी म्हणून मिळतो जेव्हा तुमची 1000 प्लस ऑर्डर होते तेव्हा, शिपिंग सोडून 1000 प्लस ऑर्डर असते तेव्हा. तर हे असं तुपाच्या शुद्ध गाईचं आपलं कलेक्शन तुम्ही आज बघितलं. तर तुम्ही शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती ऑर्डर करायच्या असतील तर खालील दिलेल्या नंबरवरती 8080932488 हा माझा स्वामी मूर्ती आर्टचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती अगदी तुम्ही ऑर्डर केल्या तरीसुद्धा चालतील. व्हॉट्सअप मेसेज करा, फक्त लिस्ट पाठवा तुम्हाला तुपाचे दिवे कोणते कोणते हवे आहेत आणि किती किती क्वांटिटी हवी आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.